नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. डिसेंबर महिन्यात कर्मचाऱ्यांना लागणार लॉटरी, पगारात या तीन प्रलंबित बाबीच्या निर्णयाने होणार बंपर वाढ. या संदर्भात बातमीचे शीर्षक आहे, डिसेंबर महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांना लागणार लॉटरी, पगारात या तीन प्रलंबित बाबींच्या निर्णयाने होणार मोठी वाढ. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागणार लॉटरी, डिसेंबर महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांना होणार मोठा वेतनात बदल. कर्मचाऱ्याच्या पगारात तीन प्रलंबित बाबीच्या निर्णयाने होणार मोठी पगारात वाढ. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही गुड न्यूज आहे. कर्मचाऱ्यांना मिळणार मोठे तीन लाभ. चला तर पाहूया गुड न्यूजचे स्पष्टीकरण. बातमीच्या आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी असल्यामुळे आपल्या मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर पाहूया स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात माहे डिसेंबर महिन्यापासून मोठी वाढ होणार आहे, कारण डिसेंबर मध्ये काही महत्त्वपूर्ण बाबीवर मोठे निर्णय घेण्यात येणार आहे. याबाबत सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पाहूया. पहिला निर्णय होणार आहे महागाई भत्त्यात वाढ. केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2024 पासून आणखीन 3% भत्ता वाढीचा निर्णय घेतला जाईल, कारण सद्यस्थितीत सदरचा निर्णय आचारसंहितेमुळे प्रलंबित आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना माहे जुलै पासून एकूण 53% दराने महागाई भत्ताचा लाभ व फरकाचा लाभ करण्यात येणार आहे. त्याचबरोबर घरभाडे भत्ता HRA राज्य शासनाच्या 7व्या वेतन आयोगाच्या नियोजित तरतुदीनुसार महागाई भत्त्याचे दर 50% पेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्ता सुधारण्याचे निर्देश आहेत. आणि तर राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत 5/2/2019 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या DA चे दर हे 50% पेक्षा अधिक झाल्यास वास्तवाच्या ठिकाणापासून 30%, 20% आणि व 10% अशी घर भाडे मध्ये सुधारणा होणार आहे. एक्स मध्ये 30% वाढ मिळेल, वाय मध्ये 10% वाढ आणि झेड मध्ये 10%, म्हणजे शहराच्या वर्गीकरणानुसार 30, 20 आणि 10 हे प्रमाण केले आहे. त्यानंतर वेतन त्रुटीचे निवारण. सातव्या वेतन आयोगामध्ये जे काही वेतन त्रुटी आहेत अशा वेतन त्रुटीचे निवारण करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याच्या बाबतचा अहवाल वित्त विभागाकडे सादर करण्यात आला आहे. तर निवडणुकीच्या सदरच्या काळात अहवाल राज्य शासनाला सादर केला जाईल. निवडणुकीनंतरच्या काळात सदरचा अहवाल राज्य शासनास सादर केला जाईल व मंजुरीनंतर सुधारित वेतन श्रेणी म्हणजे बक्षीखंड 2 च्या निर्णयानुसार बदल होईल आणि कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये मोठी वाढ होईल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.